तर इथे हजबंडसाठी बनवलं आहे वालाच्या दाण्यांची भाजी, बटाटा टाकून, टॅमॅटो आणि असे पाणी पातळ असं रस्सा केला आहे, असं हजबंडला आवडतं. ते साबू तांदळाच्या खिचडीची आहे तयारी आहे. वडे वगैरे नाही बनवणार कारण खूप ऑइली होतात. तर मी इथे बनवते आहे साबू तांदळाची खिचडी. साबू तांदूळ आत्ताच सोक केले, सकाळी हजबंड येताना घेऊन आलेत आणि भाजून ठेवले आहेत मस्त. त्याच्यानंतर इथे गरमागरम असं भातही रेडी झाला आहे. कशी भाप निघते, आत्ताच रेडी केले भात. तर सर्व कामं झालेली आहेत, फक्त खिचडी बनवायची आहे. आणि वाजले आहेत 9:45 झाले आहेत आणि हजबंड गेलेत आता जॉबला. आणि आज गुरुवार आहे आणि थंडी आहे, खूपच थंडी आहे आज. तर बस आता सर्व कामं उरकली आहेत, कपडे वगैरे सर्व झाले आहेत आणि मनी प्लांटची तर पूर्णच वाट लागली आहे, असं जुगाड करून ठेवलं आहे असंच. तर इथे बनवते आहे साबू तांदळाची खिचडी आणि मी तेल असंच टाकलं आणि पाणी होतं त्याच्यामध्ये. तर इथे तेलावर टाकलं आहे जिरा आणि गॅस बंद करून जरा जावं लागलेलं बाहेर, बहीण आली होती. तर आता टाकते इथे कढीपत्ता आणि मिरची. तर घरून आलेलं आहे माझ्या हे उकड, पिशवीतनं बाहेर काढते पहिला. तर हे मला दिलं आहे आईनी आणि बहीण गेली घेऊन आली होती. तर आईचाही उपास आहे, तर हे ती खाते. तर आज माझा उपास आहे तर हे तिने मला दिलेलं आहे. तर साधी सिंपल अशी खिचडी बनवते आहे मी साबू तांदळाची. तर आता हे झालेलं आहे. तर आता मी टाकते ह्याच्यामध्ये बटाटा आणि साबू तांदूळ एकसाथच टाकते. आता हे मी मिक्स करून घेते. तर आता मिक्स करून झालेलं आहे आणि मी इथे हा शेंगदाण्याचा कूट बनवलेला आहे, तर तोही टाकते मी आता. तर अशी खिचडी आमच्या इथे भेटते महाशिवरात्रीमध्ये नागाव अलिबागला, अलिबाग नागावला. आणि खरंच खूप अप्रतिम लागते ती खिचडी. तर मी तशीच आज बनवायचा प्रयत्न करते. सिंपल सोबर असते पण खूप छान लागते खायला. तर आता इथे मिक्स करून झालेली आहे आणि एकदम चवीनुसार मी थोडंसं ह्याच्यामध्ये मीठ टाकते, एकदम थोडंसं. इथे झाली आहे साबू तांदळाची खिचडी रेडी आणि मस्त अशी सिंपल सोबर आणि खायला खूपच छान लागते दहीसोबत वगैरे.
हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे शुक्रवार आहे आज आणि वाजले आहेत 4:30, 4:45 झाले आहेत. तर आज आमच्या इथं सकाळपासून लाईट नाही, खूप मोठा स्फोट झाला आहे आणि तिथून लाईटच नाही बिलकुल पण आमच्या घरामध्ये. आणि मी काढला आहे किचनमध्ये आज पसारा सर्व, कारण आमच्या घरामध्ये झाले आहेत कॉक्रोचेस. तर काय माहिती समजत नाही काय झालं आहे. तर हा माझ्या घरातला पसारा आहे, मी तुम्हाला दाखवते. तर हे आहे माझं किचन, म्हणजे माझं बॅल्कनीमध्येच किचन आहे. तर हा असा पसारा पडला आहे सर्व. आणि हे बघा, हे ह्यांच्या मुले खूपच घरामध्ये माझ्या कॉक्रोचेस झालेत. तर सर्व मी पसारा काढला आहे आणि उरकता उरकता काय माहिती मला किती वेळ होईल आता. तर हे सर्व भांडे काढले आहेत, ह्याच्यामध्ये आईने मला दिलेले हळद मसाला आहे घरगुती. आणि हेच बघा सर्व पूर्ण पसारा आहे, हे मी पॅक करून ठेवलेले, हे जे मला लागत नव्हते ती भांडी, आणि मातीची भांडी पण काढून ठेवली आहेत. सर्व भांडी मी काढून ठेवले आहेत. आणि खाली पण खूप कचरा आहे, पसारा आहे. तर हे सर्व मी आता आवरते आहे, कारण की हे बघा, हे बघा चालतातच आहेत अजून पण. खूप खूप कॉक्रोचेस झाले आहेत माझ्या घरामध्ये. तर येणार आहेत दत्त जयंतीनंतर आमच्या इथं काही पाहुणे येणार आहेत. तर त्याच्यामुळे मी सर्व साफसफाई करायला घेतली आहे. त्यांच्या मुले नाही असं मी काढतेच, पण तब्येत खराब होती त्याच्यामुळे मी घरात लक्षच दिलं नाही बिलकुल पण. माझ्या पायावर <laughs> कॉक्रोचेस चढत आहेत. तर आता औषध वगैरे हे करून मी साफसफाई केली आहे. हजबंड पण होते, तर जसाच पसारा झाला आहे हा सर्व, तसंच हजबंड लगेच पळाले, बोलते मी काहीतरी घेऊन येतोय, मला दुकानात जायचं. आणि त्याच्यात लाईट पण नाही बिलकुल पण, कंटाळा आला आहे. तर अंधार अंधार वाटेल जरा, थोडं अंधार अंधार वाटेल. खिडकी तशी ओपन केली आहे मी, पण इथे समोर बिल्डिंग असल्यामुळे ना, इथे समोरच बिल्डिंग असल्यामुळे ना इतकं उजेड येत नाही घरामध्ये. तर बस आता लगेच कामाला सुरुवात करते. आता तर ह्यांना मारून टाकले आहे, मेल्यात औषध वगैरे टाकून. पण हा पसारा बघून यार माझं तर डोकं चालत नाही बिलकुल पण. तर सर्वात आधी तर हे सर्व मी जे खाली आहे डबे वगैरे ठेवते, सर्व अलग अलग प्रकारचे डबे आहेत माझ्याकडे. तर ते मी आता इथे ठेवते वर, कारण वरती कट्ट्यावर जेवण बनवता मला जागा लागते.
हा पेपर जिकडून तिकडून फाटला. हा मला पेपर इरिटेट करतोय हा पूर्ण. तर मी ह्याला व्यवस्थित फोल्ड करते, नंतर कटिंग करून घेते.
तर इथे आहेत सर्व डब्बे, राही जिराचे सर्व अलग अलग डब्बे आहेत माझ्याकडे. हा आहे साखरेचा डब्बा. हा साखरेचा डब्बा कसला आहे? चिकीचा डब्बा आहे. आणि हे दोन डब्बे मला सासूने दिलेले आहेत, हा आईने दिलेला आहे. आणि हे मीशोवरचे आहेत, हेही आईने दिले. हे हळद आईने दिले. माझ्याकडे तर काहीच माझं नाही आहे. हा, हे एक मी आणलेलं, हे पूर्णच मेंटल आहे, हे इथूनच तेल पडतं ह्याच्यातनं. आणि हा डब्बा कशावर तरी फ्री भेटला आहे. आणि हा डब्बा सासूकडनं आणला आहे. आई शपथ, माझं असं काहीच नाही आहे. <laughs> हे सर्व डब्बे मला आईनेच दिलेले आहेत. हां, हे दोन डब्बे तांदळाचे मी घेतले आहेत. आणि सिलेंडर माझ्याकडे छोटू सिलेंडर आहे. इकडे पण कसं तरी ॲडजस्ट केलं आहे. सर्व रिकामी रिकामीच ठेवायचं आहे, कारण कॉक्रोचेस खूपच झालेले. इकडे पाणी ठेवलं आहे फुलफिल करून. हां, इकडे सोबतच जेवणाची तयारी, गॅस बीस पुसलेलं. आणि माझ्याकडनं इथे भात पाणी सांडलं भाताचं. भांडी वगैरे क्लीन केलेत. आता लादी वगैरे पुसायची आहे. सर्व घाण पडली आहे, कचरा पडला आहे. वाजले आहेत मला काम करता करता 6:30 झालेत. आता पाणी पण येईल आमच्या इथे. तर हा आहे फायनल लुक. सर्व व्यवस्थित केलं आहे. आता ह्याच्यामध्ये कचराही फेकायची आहे. आणि नाव घेताच पाणी आलेलं आहे. तर इथे मी बनवत आहे वालाच्या दाण्याची आमटी. आणि हे वालाचे दाणे मला हसबंडनी सोलून दिलेले. तर नशीब तेवढे तरी मला हेल्प केली हसबंडनी. मी इकडे काम करत होती तर. आणि किचन बघा सर्व व्यवस्थित सेट केलं मी. आणि इथे आमटी शिजते आहे, फोडणीला टाकली आहे. आणि इथे किचन टॉवेल्स वगैरे मी वॉश करायला ठेवलेले. खिडकी वगैरे बंद करून घेते कारण मच्छर खूप येतात. आणि ह्या मनी प्लांटची तर पूर्णच वाट लागली आहे.
त्याच्यानंतर सर्व कामं उरकता उरकता झाले होते, 6:45 झाले होते. बहीण आणि मी जाणार होतो बाहेर, पण खूपच दमली होती. तर बस. तर झाली आहेत सर्व कामं आणि आता झाली आहे जराशी फ्रेश आणि आता जेवेन आणि झोपेन. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you, thanks for watching.